नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट टुडे. आजचा तूर बाजारभावामध्ये काय बदल झाला आहे? महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव जालना या ठिकाणी सहा हजार नऊशे रुपये या ठिकाणी मिळाला आहे. अकोला तूर मार्केट असेल, वाशिम तूर मार्केट असेल, मलकापूर तूर मार्केट असेल, उमरेड तूर मार्केट असेल, दुधनी तूर मार्केट असेल, कारंजा तूर मार्केट असेल, त्याचबरोबर हिंगणघाट तूर मार्केट असेल, या सर्व ठिकाणी तूर मार्केटमध्ये काय बदल झाला आहे, सरासरी तूर बाजारभाव किती आहे, सर्वात कमी बाजारभाव किती आहे आणि सर्वात जास्त बाजारभाव किती आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. बघा, तुरीने अजूनही थोडीशी आपल्याला बाजारभावामध्ये उतारच दिसत आहे. गेल्या काही दिवसाचा आपण विचार केला तर सोयाबीन चांगल्या पटीने वाढलेले आहे, त्या पटीने तूर बाजारभाव वाढल्याचे आपल्याला दिसत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांपुढे मोठं चिन्ह आहे. त्यानंतर आता पुढं बघूया, अकोला मार्केट आठशे चौऱ्याहत्तर क्विंटल अवकाळले सहा हजार ते सहा हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी दर साठ ते अडुसष्ट रुपयापर्यंत अकोला येथील टॉप क्वालिटी तुरीला आपल्याला आज बाजारभाव मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी विचार केला, अमरावती चार हजार पाचशे नव्वद एवढी आवक आली, सहा हजार शंभर ते सहा हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर एकसष्ट ते सहासष्ट पॉईंट दोन रुपये. जालना मार्केट सहाशे दोन क्विंटल आवक आले, पाच हजार आठशे ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना या शहरामध्ये सरासरी दर आहे अठ्ठावन्न ते एकोणसत्तर रुपये. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट दुधनी मार्केट सहाशे पंचवीस क्विंटल अवकाळले सहा हजार शंभर ते सहा हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी शहरामध्ये सरासरी दर एकसष्ट ते अडुसष्ट रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. हिंगणघाट मार्केट अठराशे एकोणसाठ क्विंटल अवकाळले सहा हजार ते सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर साठ रुपये ते सदुसष्ट पॉईंट पाच रुपये. लातूर चोवीसशे तीस क्विंटल अवकाळले सहा हजार शंभर ते सहा हजार सहाशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर एकसष्ट ते सदुसष्ट रुपये. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट, दौंडाई पाच हजार शंभर, पैठण सहा हजार तीनशे, उथलपूर सहा हजार चारशे, सोलापूर सहा दोनशे, लातूर सहा हजार आठशे रुपये, यवतमाळ सहा हजार चारशे, चोपडा सहा हजार चारशे, चिखली सहा हजार चारशे, मूर्तिजापूर सहा हजार चारशे, परतूर सहा सहाशे, औरस शेजानी सहा पाचशे, तुळजापूर सहा तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर इतर ठिकाणी सेनगाव सहा हजार पाचशे, कारंजा सहा हजार तीनशे पन्नास, दुधनी सहा हजार सातशे, जालना सहा हजार नऊशे रुपये, माजलगाव सहा हजार सहाशे रुपये, बीड सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहेत. आष्टी कारंजा सहा चारशे, दुधनी सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे रुपये, त्याचबरोबर औरस शेजानी सहा सातशे सहा आठशे रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.